नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपलं सहर्ष स्वागत. ब्रेकिंग लाईव्ह न्यूज मी स्पष्ट करत आहे. 22 जानेवारीला सर्व शाळा महाविद्यालय राहणार बंद, शासनाकडून शासकीय सुट्टी जाहीर. जाणून घ्या सविस्तर वृत्त. या संदर्भात बातमीचे टायटल आहे, 22 जानेवारीला सर्व शाळा महाविद्यालय राहणार बंद, शासनाकडून शासकीय सुट्टी जाहीर. संबंधित बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी राज्य शासनाकडून शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या दिवशी राज्यामध्ये सर्व शाळा महाविद्यालय त्याचबरोबर दारूचेही दुकान बंद राहणार आहेत. दिनांक 22 जानेवारी रोजी उत्तर प्रदेशमधील अयोध्या येथे रामलीला प्राण प्रतिष्ठा सोहळा होणार असल्याने देशभरातील लाखो भाविक भक्त उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्ताने देशभरातून येणाऱ्या भाविकांची प्रचंड गर्दी होणार असल्याने उत्तर प्रदेश सरकारने राज्यातील सर्व शाळा महाविद्यालय तसेच शासकीय कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. यावेळी राज्यातील सर्व शासकीय इमारती दिनांक 22 जानेवारीला सजवण्याचेही आदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून देण्यात आलेली माहिती आहे. त्याचबरोबर या दिवशी राज्यात कोणत्याही प्रकारची मद्य विक्री केली जाणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश प्रशासनास देण्यात आले आहे. प्राण प्रतिष्ठेचा देशात सोहळा देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते पूजन होणार असल्याने विशेष सुरक्षिततेकडे म्हणजे सेक्युरिटीकडे अधिक लक्ष राहणार आहे. त्याचबरोबर देशभरातून येणाऱ्या भाविक भक्तांना राहण्याची आणि भोजनाची सोय व्हावी याकरता प्रशासनाकडून सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर अयोध्यामध्ये येणाऱ्या पाहुण्याकरता लखनौ मधील हॉटेल बुक करण्याकरता लखनौ मधील दिनांक 20 ते 23 जानेवारी दरम्यान रिकाम्या असणाऱ्या रूमची यादी प्रशासनाकडून मागवण्यात आली आहे. त्याचबरोबर आता आपण आपल्या महाराष्ट्र राज्यात देखील माहिती पाहणार आहोत. म्हणून महाराष्ट्र राज्यात देखील होणार 22 जानेवारीला शासकीय सुट्टी जाहीर. अद्याप महाराष्ट्राची शासकीय सुट्टी जाहीर झाली नाही, परंतु 22 जानेवारीला होईल असं निवेदन देण्यात आलं आहे. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी देशभरात मोठा उत्सव साजरा होणार आहे. या दिवशी देशातील हिंदू बांधवांसाठी मोठा आनंदाचा दिवस आहे. यामुळे महाराष्ट्र राज्यातून देखील अनेक भाविक भक्तगण अयोध्याला जाणार आहेत. त्यामुळे दिनांक 22 जानेवारी रोजी शासकीय सुट्टी जाहीर करण्याची मागणी महाराष्ट्रातील अनेक आमदारांकडून करण्यात आलेली आहे. यामुळे महाराष्ट्र शासनाकडून देखील देखील दिनांक 22 जानेवारी रोजी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात येईल आणि याचा शासन निर्णय लवकरच निर्गमित होताच Active Education YouTube channel मार्फत स्पष्ट करण्यात येईल. मित्रांनो, आपणास आवश्यक ती माहिती मी स्पष्ट केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.